आहे.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे मालेगाव येथे कार्यक्रमात बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने जाहीर केली आहे. यामध्ये पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये महिन्याला जमा होणार आहेत. या योजनेमुळे महिलांना सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा मतदारसंघातील महिलांना जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मदत करावी. तसेच आगामी काळात तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी विविध कंपन्यांमार्फत रोजगार मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याचे देखील यावेळी त्यांनी सांगितले. भोकर विधानसभा मतदारसंघात सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून विविध विकास कामे करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नसल्याचे आश्वासन देखील यावेळी अशोकराव चव्हाण यांनी दिले. या कार्यक्रमास माजी आमदार अमरनाथ राजूरकर, नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर, भाऊरावचे चेअरमन गणपतराव तिडके, गोविंद शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण इंगोले, प्रदेश सदस्य बालाजी स्वामी, नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, माजी सभापती किशोर स्वामी, माजी तालुकाध्यक्ष बालाजीराव गव्हाणे, माजी सभापती श्यामराव टेकाळे, ज्येष्ठ नेते केशवराव इंगोले, संचालक ॲडव्होकेट बळवंत इंगोले, भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा प्रेरणाताई डाके, वंदना कोल्हे, माजी नगर अध्यक्ष राजेश्वर शेटे, संचालक निळकंठराव मदने, गटनेते बाबूराव लंगडे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब बंडेवार, सरपंच मारुतराव बुटे, डॉक्टर जीवन जोशी, कृष्णा इंगोले, उमाकांत सरोदे, सरचिटणीस अवधूत कदम, राजाराम पवार, अशोक स्वामी, विजयमाला लांडगे यांच्यासह अनेक पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
म्हणजे तिकडं काय गावागावामध्ये डोके फोडायचं काम होऊ नये. गावामध्ये म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी असं व्हायचं कारण नाही. जर दोघांचा मान सन्मान ठेवून जर मार्ग निघत असतो काढला पाहिजे. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचा उल्लेख यासाठी करत आहे.
राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते आज मालेगाव येथे महायुती सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ व मार्गदर्शन माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी मालेगाव येथे केलं.
सर्व समाजाच्या गरीब महिला यांना भारतीय जनता पक्षाचे जिल्हा पदाधिकारी व सर्व तालुका पदाधिकारी हे ज्या गरजू महिलांना फॉर्म भरण्यासाठी सर्वजण मदत करणार आहे, मार्गदर्शन करणार आहे.